मध्य, हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावर पाच रुपयात पाणी अशी जाहिरात केली जात असली तरी प्रत्यक्षात फार कमी रेल्वे स्थानकांवर गारेगार पाण्याची सेवा उपलब्ध आहे. प्रत्यक्षात तिथेही ग्राहकांना दहा रुपये मोजून पाण्याची बाटली विकत घ्यावी लागते. दुसरीकडे ज्यांच्याकडे पाणी विकत घेण्यासाठी पैसे नाहीत अशांना रेल्वे स्थानकांवरील मळकट पाणपोईतील पाणी प्यावे लागत आहे. मुंबईच्या सर्वच रेल्वे स्थानकांवर पाणी विक्रीसाठी रेल्वेने मोठी जाहिरात केली आहे. मात्र स्टॉलवरील विक्रेते ग्राहकांशी हुज्जत घालताना दिसत आहे. प्रवाशांना दिले जाणारे पाणी साधे असते. पाच रुपयात थंड पाण्याऐवजी पाणी साधेच मिळत आहे. अनेकांना थंड पाणी हवे असल्याने त्यांची चिडचिड होते. तर अनेक रेल्वे स्थानकांच्या फलाटांवर असलेल्या पानपोईच्या नळांखाली अवतीभोवती प्रवाशांनी गुटखा, मावा, पान खाऊन मारलेल्या पिचकाऱ्यांमुळे परिसर विद्रूप झाला आहे. त्यामुळे इथे पाणी कोण पिणार असं चित्र आहे. कोरोना नंतर उपक्रम गुंडाळण्यात जमा असल्याचे चित्र आहे. पहिलं, पानपोईच्या टाक्या धुतल्याची तारीख व पुढील धुण्याच्या तारखेची नोंद हवी, पण कोणत्या स्थानकांवर तशी नोंद दिसत नाहीये. नाईलाजास्तव प्रवाशांवर पाणी विकत घेण्याची वेळ येते. प्रवाशांना पाच रुपयात बाटलीभर थंड पाणी ही संकल्पना रेल्वे प्रवाशाने सुरू केली होती. तिसरं, तिथे नव्या बाटलीचे शुल्क आकारून पाणी दहा रुपयात तर स्वतःच्या बाटलीत पाच रुपयात थंडगार पाणी दिले जात होते.